सर्वांना नमस्कार. स्वागत आहे श्रावणगंधा या आपल्या यूट्यूब चॅनलवर. कथा आवडली तर लाईक करा आणि चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा. तुझं माझं जमेना, तुझ्या वाचून करमेना, भाग 33. तुम्ही दोघं नंतर भांडाल का? तुमच्या बोलण्यात कुकरच्या किती शिट्ट्या झाल्या आहे हेही समजलं नाही, विश्वासराव म्हणाले. आले गॅस बंद करून. जीभ चावत माया आत पळाली. अर्जुन, तू मोठा झाला आहेस, माहिती आहे, पण एक गोष्ट सांगायची आहे. काय बाबा? ती मुलगी तिचं घर, नातेवाईक सोडून फक्त माझ्या शब्दावर इथे आली आहे. तिला दुखावू नकोस आणि माझा शब्द खाली पडू देऊ नकोस. मी काय केलं बाबा? काही नाही, खाऊन घे, मुलं येतील आता. मुलं आले की काहीच दिसणार नाही, विश्वासराव म्हणाले. तसंच झालं. मुलं आली तीच दंगा करत. आल्या आल्या दोघेही मायाला चिटकले. कसा गेला तुमचा दिवस? मायाने दोघांना जवळ घेत विचारलं. मस्त, आज ग्राउंडवर मी 2 गोल केले आणि याने 1, अद्वैत म्हणाला. अद्वैत, अरे आंघोळीला जा आधी, किती घामट झाला आहात, राजश्री ओरडली. मामा 2च मिनिट ग, आरव म्हणाला. बरं, 2च मिनिट बोलू. अद्वैत, आरव लहान आहे ना, मग त्याचं एक गोल पण खूप मोठा आहे. ए, मी तुमच्यासाठी गंमत आणली आहे आणि द्यायलाच विसरले, माया डोक्यावर हात मारून घेत म्हणाली. काय आहे? तुम्ही आंघोळ करून या, तोपर्यंत मी घेऊन येते. ते दोघे आंघोळीला जाताच माया पण उठली. मुलांनी आपलं ऐकावं म्हणून खोटं बोलू नये, राजश्री म्हणाली. मला नाही गरज वहिनी खोटं बोलायची, मी आले खोलीत जाऊन, मुलं येतीलच. मायाने आपल्या खोलीत जाऊन मुलांसाठी घेतलेलं गिफ्ट काढलं. ते घेऊन ती खाली आली. येईपर्यंत मुलं 2 मिनिटात आलीसुद्धा होती. हे बघा, मायाने हातातल्या वस्तू मुलांना दाखवल्या. मला दे ना, दोघांनी हट्ट केला. आधी मायाने गाल पुढे केले. अर्जुन तिच्याकडे बघत राहिला. मुलांनी पटकन तिच्या गालावर ओठ टेकवले. ते बघून त्याने औंढा गेला. तिने मुलांच्या हातात ते ठेवलं. त्यांनी लगेच ते उघडले. ए वाव, डोरेमॉन, मला स्पायडरमॅन. दोघेही खुश झाले. लव यू काकी, दोघेही एकदम ओरडले. तुझे कपडे तयार आहेत, आणायला जाऊ उद्या, माया खोलीत आल्यावर अर्जुनने सांगितले. तिने त्याच्याकडे परत दुर्लक्ष केलं. मी काहीतरी बोलतो आहे, तो आता चिडून बोलला. ऐकलं, मग त्यावर काहीतरी बोलायचं असतं आणि त्यावर काहीतरी कुत्सित ऐकायचं. मी काय बोललो? मल्हारबद्दल कोण बोललं? ते मी फक्त विचारलं, अर्जुन सावरासावर करत म्हणाला. नाही, तुम्ही माझ्या चारित्र्यावर संशय घेतला आणि मला ते अजिबात आवडलेलं नाही, माया म्हणाली. चारित्र्य इतकं महत्त्वाचं आहे तुझ्यासाठी आजच्या वन नाईट स्टँडच्या जमान्यात? अर्जुनला आश्चर्य वाटलं. हो, खूप गरजेचं आहे माझ्यासाठी. माझे आईबाबा गेले तेव्हा अगदी 14-15 वर्षाची होती मी. काकू नुसते एकवत राहायची, हिचा पाय घसरला तर कोणाला तोंड दाखवायच्या लायकीचे नाही राहणार. तेच डोक्यात एवढं बसलं आहे ना की तेव्हाच ठरवलं होतं, स्वतःच्या चारित्र्यावर कोणाला बोट ठेवू देणार नाही. कॉलेजमध्ये सगळ्यांनाच एका अंतरावर ठेवलं आणि तुम्ही काय विचारलं?
एवढं तरी लक्षात ठेवायचं. लग्नाला होकार तुमचा नव्हता, माझा होता. मी काही तुम्हाला फसवून लग्न नाही केलं. माया दुखावली होती. सॉरी ना, अर्जुन म्हणाला. तसं मायाने स्वतःचं नाक पुसलं. आता काय कान पकडू का? अर्जुन असं म्हणताच मायाला खुदकन हसू आलं. मला नाही सवय सॉरी ऐकायची. तुमचं बोलणं झालं असेल तर मला जाऊ द्या झोपायला. खूप दमले आहे आज. उद्या परत पूर्ण दिवस बाहेर जायचं आहे. माया जांभळी देत म्हणाली. पूर्ण दिवस का? ते ड्रेस आणायचे आहेत ना, त्यानंतर नाटक, घरात पण थोडं बघायला लागेल ना. घरात काय बघायचं? एखादी भाजी वगैरे. आज जसा कुकर लावायचा होता तसा. उगाच कोणी बोलायला नको. काय घरात फुकट राहते म्हणून? एक मिनिट, तू माझी बायको आहेस, तुला कोण असं का बोलेल? काही विचार आणतेस मनात. प्रत्येक वेळेस बोलून दाखवायची गरज नसते. काही गोष्टी वागण्यातून पण समजतात. तुझ्याशी बोलणं अवघड आहे. अर्जुनने शेवटी हात जोडले. मायासुद्धा मग सोफ्यावर झोपायला निघाली. तिथे नको झोपूस, अर्जुन म्हणाला. मग खाली नाही झोपायचं, सोफ्यावर पण नाही, मग काय जागी राहू का? मायाला झोप अनावर होत होती. नको, तेवढे कष्ट नको घेऊस, तू इथेच झोप. पलंगाकडे हात करून अर्जुन म्हणाला. पलंगावर? मायाचे डोळे मोठे झाले. का, तोही रुतेल का? तुम्ही पण ना एका बाजूला म्हणता की. मायाला पुढे बोलायची लाज वाटली. तुला जे वाटतं ते नाही म्हणायचं मला. मी मध्ये लोट ठेवतो, एक बाजू तुझी एक माझी. चालणार असेल तर सांग, नाहीतर सोपा आहेच. अर्जुन बेफिकीरपणे बोलला. तुम्ही ना, काही बोलायचं आहे का? अर्जुनने रोखून बघत विचारले. नाही, मी जाते झोपायला. माया आपली उशी घेऊन पलंगावर आली आणि पडल्या पडल्याच झोपली. ती झोपताच अर्जुन पलंगावर बसला. हलक्या हाताने त्याने तो लोट बाजूला केला. तिला जाग आली नाही हे बघून त्याने आपला हात पुढे केला. मायाच्या चेहऱ्यावर आलेले केस त्याने मागे सरकवले. तिचे विलग झालेल्या ओठावर ओठ टेकवण्याची उर्मी त्याने दाबली. तो पाठी झाला. उशीवर डोकं टेकून तो मायाच्या चेहऱ्याकडे बघत राहिला. तो झोपायला जाणार तोच त्याचा मोबाईल वाजला. त्या आवाजाने मायाची झोपमोड झाली का त्याने बघितले. ती गाढ झोपली होती. त्याने मोबाईल बघितला. जे वचन पाळता येत नाही ते देऊ नये. तुझीच वाट बघते. Good night. स्वप्नात मलाच बघ, तुझ्या बायकोला नाही. मेसेज वाचून अर्जुनच्या चेहऱ्यावरचा रंग उडाला. त्याने फोन बंद केला. पण फोन बंद करून फरक पडणार होता का? अरे वा, नवीन ड्रेस का? खाली आलेल्या मायाला बघून राजश्रीने विचारले.
हो. आज काही स्पेशल का? नाही, त्यांनी काल घेऊन दिले, माया थोडक्यात उत्तर देत म्हणाली. अर्जुन नाही आला का खाली? झोपले आहेत अजून. बरं नाही का त्याला? राजश्रीने काळजीने विचारलं. बरे आहेत, थकले आहेत म्हणून झोपले आहेत. आता कोण आजारी आहे? प्रज्वल नाश्ता करायला खाली आला होता. कोणी नाही, ते अर्जुन अजून आला नाही ना म्हणून विचारलं मी, राजश्री म्हणाली. बाबा नाही का आले? मी बोलावते. माया विश्वासरावांच्या खोलीत जाणार तोच ते बाहेर आले. कालच्यापेक्षा ते आज बरे वाटत होते. कसं वाटतंय बाबा? छान, म्हणून तर आलो ना बाहेर. तुम्ही बसा, मी बघते आत खायला काय आहे ते, माया म्हणाली. आज ही वेगळीच दिसते आहे का? माया आत जाताच प्रज्वलने विचारले. नवीन कपडे घातले आहेत ना, अर्जुनने घेऊन दिले म्हणे, राजश्री म्हणाली. विश्वासराव आपल्याकडे बघत आहेत हे बघून तिने स्वतःला सावरले. शिक जरा तू ही भावाकडून. मुलं खाली नाही का आली? त्यांना शाळेत नाही का जायचं? विश्वासरावांनी विचारलं. उठले आहे तर येतीलच, राजश्री म्हणाली. गुड मॉर्निंग, मुलं कुठं आहेत? अर्जुनने विचारले. आज त्याचा चेहरा छान टवटवीत दिसत होता. आज छान झोप झालेली दिसते आहे, प्रज्वलने विचारले. हो, चहा नाश्ता काही मिळेल का? अर्जुन आतल्या दिशेने बघत म्हणाला. थांब, मी आणते, राजश्री घाई करत म्हणाली. राजश्री, तू जरा तरी बस, नुसती धावपळ करत असतेस. थोडी जबाबदारी घेऊ देत तिला, मायाला, विश्वासराव म्हणाले. बाहेरचे आवाज माया ऐकत होती. आधी ती फक्त विश्वासरावांचा नाश्ता घेऊन जाणार होती, पण आता आशाने केलेला नाश्ता तिने सगळ्यांसाठी डिशमध्ये भरून बाहेर आणला. कशी वाटली कथा कमेंट करून नक्की सांगा. आवडली तर लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.